Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
विनापरवाना गावठी पिस्तन व जिवंत काडतूस बाळगणारा इसम पोलिसांच्या ताब्यात, तीन लाखांचा मुद्देमाल हस्तगत करत गुन्हे शाखा युनिट दोनची मोठी कारवाई. नाशिक शहरातील अवैध अग्निशस्त्र बाळगणाऱ्यावर कारवाई करण्याबाबत पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी गुन्हे शाखेला सूचना केल्या होत्या. त्या अनुषंगाने गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमनवार, सहाय्यक पोलीस निरीक्षक समाधान हिरे, उपपोलीस निरीक्षक मुख्तार खान पठाण यांच्या पथकाने पाथर्डी फाटा जगन्नाथ चौकाजवळ समर्थनगरमधील प्रथमेश अपार्टमेंटमध्ये राहणारा धूपकरण चौधरी नावाच्या इसमाच्या हुंडाई सेंट्रो कार गाडीमध्ये घातक अग्निशस्त्र असल्याबाबतची माहिती मिळाली होती. सदर ठिकाणी सापळा रचून संशयित इसम नावे धूपकरण रामलखन चौधरी, राहणार प्रथमेश अपार्टमेंट, तिसरा मजला, समर्थनगर, जगन्नाथ चौक, इंदिरानगर, नाशिक, मूळ राहणार अहिरोला अहिरोला भानपूर आगारे आगारे हिडा, जिल्हा बस्ती, राज्य उत्तर प्रदेश यास ताब्यात घेऊन त्याच्या पांढऱ्या रंगाची Hyundai Santro car M H चार जी झेड झिरो सातशे पंचवीस या गाडीत ठेवलेले एक लाख अठ्ठावन्न हजार रुपये किमतीचे विनापरवाना देशी बनावटीचे दोन घातक पिस्तूल व आठ जिवंत राऊंड व सदर एक लाख पन्नास हजार रुपये किमतीची सेंट्रो कार असा एकूण तीन लाख आठ हजार रुपये किमतीचा मुद्देमाल पंचासमक्ष पंचनामा करून जप्त मुद्देमालासह आरोपीला ताब्यात घेऊन इंदिरानगर इंदिरानगर पोलीस ठाणे येथे भारतीय हत्यार अधिनियम कलम तीन तीन पंचवीस अन्वये व कलम एकशे पस्तीस प्रमाणे गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे. सदरची कामगिरी वरिष्ठांच्या आदेशाने पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमनवार, सहाय्यक पोलीस निरीक्षक समाधान हिरे यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट क्रमांक दोन कडील श्रेणी पोलीस उपनिरीक्षक मुख्तार खान पठाण, पोलीस उपनिरीक्षक राजाभाऊ गांगुर्डे, भारती देवकर, पोलीस हवालदार नंदकुमार नांदुर्डीकर, गुलाब सोनार, सुनील आहेर, वाल्मिक चव्हाण, मनोज परदेशी, प्रकाश महाजन, चंद्रकांत गवळी, सुनील खैरनार यांनी केली आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, नाशिक.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.